नमस्कार मित्रांनो, जसं जसं वय वाढतं पन्नासच्या नंतर तसं तशी आपली जे प्रोस्टेट ग्रंथी असते, जे ब्लॅडरच्या पाठीमागं असते आणि त्याच्यामधून आपली मूत्रनलिका येत असते आणि ते वाढल्यामुळं कुठं न कुठं सेंटरमध्ये आपली मूत्रनलिका दबल्या जाते आणि त्याच्यामुळं आपल्याला युरिनेशनचे प्रॉब्लेम येतात. जसं तुम्हाला पण जर काही समस्या असतील, प्रोस्टेट ग्रंथी वाढली असतील तर त्याचे पहिले सुरुवातीला लक्षणं तुम्हाला काय दिसतील की तुम्हाला खूप लवकर लवकर लघवीला जावं लागेल. दुसरी गोष्ट, लघवीवर जो ताबा तुम्हाला पाहिजे तो ताबा तुम्हाला मिळत नाही. तिसरी गोष्ट की रात्रीतून तीन ते चार वेळ तुम्हाला लघवीला जावं लागतं. चौथी गोष्ट की केव्हा केव्हा खोकलो आपलं किंवा शिंक शिंक आली किंवा खोकलले खोकल्यामुळं आपली युरिन निघून जाते, त्यासाठी आपण म्हणजे डायपरचा आपण ॲडवाईस करतो. आणि केव्हा केव्हा लघवी झाल्यानंतर पण असं म्हणजे थेंब थेंब तुम्हाला चड्डीमध्ये लघवी होत राहते आणि कुठे कुठे तुमच्या चड्डीमधून वास येतो आणि तुम्हाला समजून जातं की आपलं लघवी झाल्यानंतर पण लघवी आपल्याला होत जाते. आणि केव्हा तुम्हाला असं वाटतं की लघवी पूर्ण झाल्यानंतर पण तुम्हाला असं वाटतं की आपली काही काही म्हणजे लघवी आप आतमध्ये राहिलेली आहे, ब्लॅडरमध्ये राहिलेली आहे आणि पूर्ण लघवी झालेली नाही आहे, ही लक्षणं असतात. म्हणजे समजून जायचं की प्रोस्टेट इन्लार्जमेंट तुम्हाला झालेली आहे. आणि बिनाईन इन्लार्जमेंट प्रोस्टेटला काही घाबरायची गरज नाही. त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये आयुर्वेदिक औषधी तर उपलब्ध आहेतच, पण आयुर्वेदिक औषध जास्त तुम्हाला चांगलं ट्रीटमेंट जर पाहिजे असेल तर ते माझ्या क्लिनिकला मी इंट्रोड्यूस करत आहे एमसेला बी टी एल चेअर. हे एमसेला कंपनीची, बी टी एल कंपनीची एमसेला चेअर आहे. ही किगल्स एक्झरसाइज देते. किगल्स एक्झरसाइज म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की जसं की आपण गुदद्वाराला आत ओढतो आणि सोडतो, आत ओढतो आणि सोडतो आणि आपण किगल्स एक्झरसाइज करतो. किंवा काही फ्लोअरवर झोपून आपल्याला जे जिमवाले असतात किंवा योगावाले असतात ते आपल्याला किगल्स एक्झरसाइज शिकवतात. पण हे किगल्स एक्झरसाइज करायला तुम्हाला खूप प्रॅक्टिस करायला वेळ लागतो. ते खूप म्हणजे वेळ घेणारी प्रोसेस असल्यामुळं ते कोणाला शक्य होतं, कोणाला शक्य होत नाही. पण ही जे किगल एक्झरसाइज आहे, ही जे किगल एक्झरसाइजर चेअर आहे, ही अठ्ठावीस मिनटामध्ये अकरा हजार वेळा तुमचं किगल्स एक्झरसाइज करून देतं आणि त्याच्यामुळं तुमचं पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होतं, तुमच्या प्रोस्टेटची साईज श्रिंक होते आणि त्याच्यामुळं त्या आपल्या मूत्रनलिकेवरचा जो प्रेशर असतो, दाब असतो, तो पण कमी करण्यास ही एमसेला चेअर तुम्हाला मदत करू शकते. जर तुम्हाला काही प्रोस्टेट ग्रंथीचे आजार असतील, काही लघवीचे आजार असतील तर खरोखर तुम्हाला सांगतो, विदिन अ स्पॅन ऑफ फक्त सहा आठवडे, म्हणजे आठवड्यातून दोन वेळा तुम्हाला यावं लागतं आणि सहा वेळा तुम्हाला ही थेरपी घ्यावं लागते. फक्त अर्धा तासासाठी या चेअरवर बसायचं आहे, बाकी काहीच नाही करायचं आहे. तर तुमचं पेल्विक फ्लोअर एकदम स्ट्रॉंग आणि मजबूत बनवून देतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला जे काही प्रोस्टेट ग्रंथीचे आजार असतात ते कमी, त्याचे लक्षणे असतात ते कमी करण्यास तुम्हाला ही एमसेला चेअर, ज्याला मी किगल्स चेअर म्हणतो, ही तुम्हाला मदत करू शकते. धन्यवाद मित्रांनो.